मी संजीवनी यादव, शिल्पनिदेशिका, ड्रेसमेकिंग, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, रेणापूर. आज आपण शरीरावरून मापे कशी घ्यायची ते पाहणार आहोत. चला तर मग प्रथम आपण उंचीचे माप घेऊया. गळाबिंदूपासून टेप लावून तो खाली आणायचा आणि त्या कपड्याचे माप घ्यायचे. तो कपडा अंगात घालून जेवढी उंची येईल ती किंवा ग्राहकाच्या आवडीप्रमाणे कमी अधिक उंची घ्यावी. आता आपण कमर उंचीचे माप घेऊया. कमर उंचीचे माप घेताना मान मणक्यापासून पाठीच्या कण्यावरून कमरेच्या खोलगट भागापर्यंत टेप आणावा, म्हणजे आपल्याला कमर उंचीचे माप मिळेल. आता आपण छातीचे माप घेऊया. छातीच्या सर्वात फुगीर भागावरून बगले खालून खवाट्यावरून जमिनीला समांतर असा मध्यम आवळ असा टेप आणायचा आहे, म्हणजे आपल्याला छातीचे माप मिळेल. शोल्डरचे माप घेताना आपण मान मणक्यापासून बाहीच्या जोडापर्यंत टेप न्यावा, म्हणजे आपल्याला शोल्डरचे माप मिळेल. चे माप घेताना कमरेखालील सर्वात फुगीर भाग हा सीटचा असतो, तेव्हा सीटच्या फुगीर भागावरून टेप व्यवस्थित गुंडाळला की बैठकीचे माप मिळेल. दंडघेराचे माप घेताना जेवढी बाही लांबी आहे त्याच ठिकाणी गोलाकार टेप गुंडाळून आपल्याला दंडघेराचे माप मिळेल. बाही लांबीचे माप घेताना मानमणक्यापासून मनगटापर्यंत टेप नेल्यास आपल्याला बाहीचे लांबीचे माप मिळेल.